इनरव्हिल क्लब ऑफ जळगावतर्फे अपंग सेवा संचालित मूकबधिर विद्यालयामध्ये सत्तेचाळीसच्या वर विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. इनरव्हिल क्लब ऑफ जळगावच्या अध्यक्षा उषा जैन, प्रोजेक्ट चेअरमन आबिदा काझी, उज्ज्वला टाटिया, नूतन कक्कड यांच्या सहकार्यातून गणवेश वाटप झाले. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर चित्रकला स्पर्धेचं आयोजन रंजन शहा, ज्योती संघवी यांच्या माध्यमातून घेण्यात आले व खाऊ वाटप करण्यात आले. सुनीता दमानी यांनी विद्यार्थ्यांना कार्डशीट वाटप केले. चित्रकला स्पर्धेतून प्रथम पाच विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यात अनुक्रमे सुमौन पाखेरा, कौस्तुभराज भोई, पूर्वा चौधरी, दिया पाटील, अहमद रजा या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवले. यावेळी लीला अग्रवाल, दीप्ती अग्रवाल, रश्मी मित्तल, तनुजा मोरे, रोहिणी मोरे, दिशा अग्रवाल, संध्या महाजन, मनीषा सराफ, साधना गांधी, रुची चांदीवाल, शैला कोचर यांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या दोन विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका नीता सोनवणे, शिक्षिका निशांत शेख, शिक्षक हेमंत मुंदडा यांनी अध्यक्षा उषा जैन सह क्लबच्या सदस्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांनी कार्डशीट पेपरचा वापर करून तिरंगामध्ये कॅप व बॅज तयार केला होता. हेमंत मुंदडा यांनी सूत्रसंचालन केले.